Sajag nagrikk timesमध्ये आपले स्वागत आहे. hadpsar परिसरातील सय्यद sasane nagarमध्ये एक गाढव विकणे आहे. त्या गाढवाची किंमत 40 लाख रुपये ठेवण्यात आली आहे. सदरील गाढवापासून परिसरातील नागरिक भयंकर वैतागले आहे. त्या गाढवाचे नाव आहे railway gate. पूर्वी पण हा railway gate होता, त्यावेळी त्याची रुंदी 34 फूट होती व नवीन बनवल्यानंतर त्याची रुंदी 32 फूट झाली. वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी हा railway gate बनवला की नवीन कोंडी व्हावी म्हणून railway gate बनविला हे गुपित आहे.
आपल्या भागाचे स्थानिक आमदार योगेश टिळेकर यांनी सन 2017 रोजी त्यांच्या आमदारकी या निधीतून राज्य शासनाकडून 40 लाख रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला होता. हे निधी railway gate क्रमांक 7 railway gate रुंदीकरणासाठी वापरण्यात आला. परंतु वास्तविकता पाहता या railway गेटचे रुंदीकरण हे झालेच नाही, कारण आधीची स्थिती हे railway gate रुंदीकरणाची 34 फूट होती आणि त्यानंतर 32 फूट करण्यात आली. या गोष्टीमुळे येथे वाहतुकीची समस्या आणखी बिकट झाली. आणि महत्त्वाचे असे की railway gate रुंदीकरण झाल्यानंतर railway gate तांत्रिकदृष्ट्या त्या railway गेटची कुठल्याही प्रकारची तपासणी केली नाही. त्यामुळे वर्षभरामध्ये कुठल्या ना कुठल्या कारणास्तव railway gate हे 5 वेळा पडलेले आहे. त्यामुळे नाहक जनतेला किमान 2-2 ते 3-3 तास त्या वाहतूक कोंडीच्या समस्येला सामोरे जावे लागते. या प्रकरणाची अनेक वेळा त्यांच्यावरती आरोप झाले की या प्रकरणामध्ये कुठल्याही कसल्याही प्रकारचे गैरव्यवहार झालेले आहेत.
पाहत रहा Mazhar khan सोबत sajag nagrikk times.